नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. जसं की आज रविवार आहे आणि आपण आज रविवार या दिवशी केले जाणारे काही उपाय व त्याचे फळ याबद्दल बोलणार आहोत. तर ते काही उपाय तुम्ही ऐकून घ्यावेत. तर मंडळी, तुमच्या कुंडलीत सूर्याची कमकुवत स्थिती असल्यास रविवारी माशांना पिठाचे गोळे करून खाऊ घातल्यास शुभ लाभ होतो. यासाठी रविवार हा सर्वोत्तम दिवस आहे व तसेच ज्योतिषशास्त्रानुसार रविवारी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला पाण्याने अभिषेक करा आणि महादेवाला लाल रंगाची फुले अर्पण करा. यामुळे माणसाच्या आयुष्यात येणारी प्रत्येक समस्या दूर होते. असे मानले जाते की या दिवशी भिकाऱ्यांनाही काहीतरी खायला द्यावे. ही युक्ती केल्याने व्यक्तीचे भाग्य निश्चितच उंचावते. तर मंडळी, आपण बघतो की सगळ्यांनाच अडीअडचणी असतात. तर प्रत्येक येणारा दिवस आपल्यासाठी एक संधी घेऊन येत असतो. आपण मराठी माणसं, आपल्याला शास्त्रानुसार चालायला फार आवडते, तर आपण ते शास्त्र पाळलेही पाहिजे. तर हे काही उपाय तुम्ही अवश्य करून बघावेत. आणखी अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.